ओम फुला माताय नमः. ओम जनार्दनाय नमः. ओम जनार्दनाय. वाक्य, यतो धर्मो ततो जय. जहाँ धर्म है वहाँ विजय है किंवा धर्म रक्षता रक्षिती. तुम्ही करा धर्माचं रक्षण, धर्म करील तुमचं रक्षण. आणि म्हणून आज बाबाजींनी या ठिकाणी आपल्या पुढं शास्त्र पण ठेवलेले आहे, शस्त्र पण आहे. जे लोक शास्त्र सांगून ऐकत नसल त्यांच्याकरता पुढं शस्त्र पण ठेवलेले, लक्षात घ्या. बरोबर का नाही सांगा सगळ्यांनी. आणि या अनुषंगाने आज जगद्गुरु स्वामी शांतिगिरी बाबांच्या करकमलाद्वारे शस्त्र आणि शास्त्र या दोन्हींचं पण पूजन आज विजयादशमीच्या पर्वकालावरती या ठिकाणी संपन्न होणार आहे. आणि म्हणून आपण आता बाबाजींना विनंती करू या ठिकाणी का जेवढे शस्त्र असतील, अनेक बंदूक असल, त्या ठिकाणी तलवार असल, हनुमंतराची गदा असल, कोणाला चालवते ती तलवार त्यांनी पुढे या इकडं. तलवार, आम्हाला तलवार थोडीफार तरी येते चालवता. अशा एका धर्मवीराने पहा कुणी असेल तर या इकडं.
तलवार चालव, हा, तलवार.
त्यानंतर दांडपट्टा कोणाला चालवतो तो दांडपट्टा जो घोड.
वृद्धश्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु.
ओम जनार्दनाय नमः. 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 ओम जन
आणि घराघरामध्ये आज देव देश धर्माचं कार्य करत असताना प्रत्येक तरुणांना या देशाच्या प्रती, या धर्माच्या प्रती. बाबाजी, तलवार चालू झाली.
हा. दाखव बघा, दाखव बघा.
नोव्हेंबर महिन्यामध्ये जगद्गुरु बाबाजींचं जे आता 36वां पुण्य. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हर हर महादेव. हर हर महादेव. मातरम मातरम. वंदे मातरम. मातरम मातरम. वंदे मातरम. धर्माचे
योद्धे आम्ही धर्माचे.
आम्हाला नाही कुणाची भीती.
आम्हाला नाही कोणाची भीती.
देव देश धर्माचे.
देव देश धर्माचे.
कार्य घेतले हाती.
कार्य घेतले हाती.
विविध भाषा विविध देश.
विविध भाषा विविध देश.
विविध आमच्या जाती.
विविध आमच्या जाती.
बंधुत्वाची शिकवण आमची.
बंधुत्वाची शिकवण आमची.
एकच आमची माती.
एकच
जिजाऊच्या शिवरायाचे
जिजाऊच्या शिवरायाचे
संस्कार आम्हा होती.
संस्कार आम्हा होती.
गड किल्ल्याचे रक्षण करणे.
गडकिल्ल्याचे रक्षण करणे.
कार्य घेतले हाती.
कार्य घेतले हाती.
शूर सैनिक आमचे.
शूर सैनिक आमचे.
सीमेवरती शहीद होती.
सीमेवरती शहीद होती.
देशासाठी प्राण देऊनी.
देशासाठी प्राण देऊनी.
जीवन सार्थक करती.
जीवन सार्थक करती.
आई बहीण गो माता.
आई बहीण गो माता.
वंदे अम्मा होती.
वंदे अम्मा होती.
रक्षण त्यांचे करण्यासाठी.
रक्षण त्यांचे करण्यासाठी.
शस्त्र घेऊ हाती.
शस्त्र घेऊ हाती.
कार्यकर्ता धर्माचे.
कार्यकर्ता धर्माचे.
मरण जरी येती.
मरण जरी येती.
पुन्हा जन्मुनी देशासाठी.
पुन्हा जन्मुनी देशासाठी.
लढण्या तयार होती.
लढण्या तयार होती.
शिक्षण आम्हा संस्काराचे.
शिक्षण आम्हा संस्काराचे.
संत महात्मे देती.
संत महात्मे देती.
जन्मलो या देशासाठी.
जन्मलो या देशासाठी.
हीच आमची मती.
हीच आमची माती.
देवदेश धर्माचे.
देवदेश धर्माचे.
कार्य घेतले हाती.
कार्य घेतले हाती.
आणि आता ओम जनार्दनाय नमः.
ओम जनार्दनाय नमः.
ओम हनुमंताय नमः.
ओम हनुमंताय नमः.
ओम भारत माताय नमः. ओम जीजा माताय नमः.
ओम जीजा माताय नमः.
उत्तराधिकारी Jagadguru Shantigiriji Maharaj की जय. बजरंग बली की जय.
सनातन हिंदू धर्म की
जय. महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज.
निर्विघ्नं कुरु मे देव सर्वमंगल मांगल्ये शरण्ये त्र्यंबके गौरी मनोजवमारुतुल्य वेग
जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं
वातात्मजं वानरयूथमुख्यं
श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये.
गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु साक्षात परब्रह्म गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु साक्षात जनार्दन स्वामी. बघा, आजचा पर्वकाल महत्त्वाचा म्हणजे लक्षात घ्या. आज काय आहे? विजयादशमी. काय? विजयादशमी. विजयादशमी म्हणजे काय? असत्यावर सत्याचा विजय, अधर्मावर धर्माचा.
अंधारावर प्रकाशाची मात लक्षात घ्या. अशा रीतीने बघा या विजयादशमीचा महिमा आहे. अशा या दसरा अर्थात विजयादशमीच्या पूर्वकालावर आज धर्मयुद्धाच्या या संघाचं आगमन या उपस्थित म्हणजे आगमन झालं की ज्याचे प्रणेते आमचे श्री स्वामीजी नागेश्वरगिरी महाराज लक्षात. म्हणून प्रथमतः देश को तीन सजावट, काय देश को तीन सजावट है, सती, संत और शूर. या देशाची शान कोणामुळे वाढते? पहिलं काय सांगितलं? सती. सती कोणाला म्हटले? अहिल्या, द्रौपदी, सीता तारामध्ये धरीत असता पंचकन्या महापातक नाशन. बघा काय सामर्थ्य सतींच्या नावामध्ये आहेत. मग आपण जर सती सावित्री म्हणतो, सती अनुसया म्हणतो की नाही, काय सामर्थ्य त्यांचं होतं? जसं अनुसयाने काय केलं, देवांची काय लहान मुलं बनवले की, आणि सावित्रीने काय केलं, पतीला काय केलं, जिवंत केलं. काय सामर्थ्य असतं असं लक्षात घ्या. म्हणून काय म्हणलं जातं, तुका म्हणे पतिव्रता तिची देवारी सत्ता लक्षात घ्या. काय सामर्थ्य अशा अतिशय माया शक्तीचा काय पर्व काल की आजचा सांगताय थोडक्यात नवरात्रीची. अशा या पर्व कालावर आपण उपस्थित झालात. मग प्रथमतः देश को तीन सजावट सती, नंतर संत आणि नंतर शूर. बघा मग प्रथम सती, सती म्हणजे आदिमाया शक्तींच्या चरणी वंदन करूया. नंतर संत, आपले मराठा संत भूमिकेच्या संतामध्ये सर्व संतावर आपले ओम जगद्गुरु जनार्दन स्वामी संत त्यांच्या चरणी आपण साष्टांग दंडवत करूया. आणि शूर म्हणजे धर्मवीर संभाजी महाराज, शिवाजी महाराज असतील, राणा प्रताप असतील, जे जे शूरवीर या भारतामध्ये होऊन गेले त्यांच्या चरणी आपण वंदन करूया. आणि आपण त्यांचेच वंशज आहे, आपण काय त्यांचेच वंशज की नाही, आपण त्याच भारतातले त्यांचेच वंशज नाही. नाही ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज ज्या वेरूळ भूमीमध्ये होऊन गेले का, मांडी मांडी घालून बसा व्यवस्थित, हां व्यवस्थित ताट बसा, अड्यांश ताटमध्ये असा, कारण डिसिप्लिन फार महत्त्वाचे असते की लक्षात घ्या. ते वंशज कोणते ते इथं आपल्याला पाहायला मिळतो का या वेरूळ नगरीमध्ये. छत्रपती शिवाजी महाराज वंशज किती बघा, चार वंशज गेले. पहिलं वंशज कोण आहे? व्यंकोजी. व्यंकोजी बरं का, त्यांची समाधी कुठे आहेत? आपले का संस्कार भवन आहे बघा, त्या शेजारी समाधी ती कोणाची आहेत? व्यंकोजी. नंतर विठोजी. विठोजी कोणती? आपल्या का मेन गेट आहे त्याच्यात ती व्यंकोजी. आपले विठोजी, व्यंकोजी, विठोजी. नंतर मालोजी कुठे? ही बाहेर बाहेर या आपल्या मंदिरासमोर ती कोणाची? मालोजी. व्यंकोजी, विठोजी, मालोजी. आणि ती ती शहाजी. शहाजी गडी का शहाजी राजगडी म्हणतात शहाजी. आणि नंतर पाचवी छत्री शिवाजी महाराज म्हणजे आजोबांची भूमी, त्यांच्या चरणी आपण वंदन करूया. म्हणजे किती पवित्र आणि पावन भूमी. या भूमीचं नुसतं कण जरी आपल्या शरीराला लागला ना माणसाला काय तर पूर्ण का पूर्ण लक्षात घ्या, काय तर माणसाला प्रेरणा मिळते, काहीतरी आपण धर्मासाठी केलं बा अशी बघा बुद्धी माणसाला विचार होतात.
अशा या पवित्र त्या त्या दुग्ध शर्करा योग म्हणजे आपण कोणत्या ठिकाणी बसले आहोत? जी भारताची सनातन परंपरा होती शिक्षणाची, गुरुकुल शिक्षण पद्धती बघा, त्या विद्यादान ज्या ठिकाणी केलं जातं, काय दान केलं जातं? विद्यादान दररोज ज्या ठिकाणी केलं जातं, त्या विद्यादान असलेल्या गुरुकुलच्या या प्रांगणामध्ये आपण या ठिकाणी सुंदर असा विचार करून उपस्थित झाले. ज्या श्रद्धा भावना आपल्या देशाप्रती आहेत, गुरुप्रती आहेत, आहे की नाही, आणि देवीप्रती आहेत. आणि म्हणून अशा या भूमीला वंदन करूया. तद्विशेष बघा, आणखी वंदन करायचा मुद्दा म्हणजे या भारतात नाही जगामध्ये किती आश्चर्य आहे? सात. किती? त्यात एक आश्चर्य कुठे? वेरूळ आहे बघा. ते आश्चर्य कोणतं? आधी कळस मग पाया, आधी कळस मग पाया, आधी पायानी आधी काय? असं कोणतं मंदिर आहे इथं? कैलासपती महादेवाचं बरं का. कोणाचं मंदिर आहे? मला त्याला आपल्या शासनाने काय नाव देऊन टाकलं? काय नाव देऊन टाकलं? कैलास लेणं. काय नाव नेऊन टाकलं? कैलास लेणं. आता त्याचे अनेक अर्थ होत झाले, मात्र आपल्या सर्व हिंदू धर्मासाठी ते काय आहेत? कैलासपती महादेवाचं स्थान आहे. कारण ते मोठी शिवलिंग आहे आणि काय पिंडसुद्धा आहे, लक्षात घ्या त्या ठिकाणी. म्हणून ते कैलासपती महादेव त्याच्या वंदन करूया. असा या भूमीचा महिमा कसा अवर्णनीय की. आणि अशा या भूमीमध्ये आणि पर्वकालावर नागेशजींनी आपल्या सर्वांना संदेश दिला, का आदेश दिला, आदेश दिला की बाबांच्या अनुसार आणि आपण या गुरुभूमी उपस्थित झालात. म्हणून जे जे धर्म उपस्थित झाले त्यामध्ये जसं जसं बंदुका फायरिंग करणारे आमचे मच्छिंद्र भाऊ, त्याप्रमाणे तलवारबाजी करणारे आजीनाथ भाऊ आणि गदावाले आमचे ते बघा दिनेश भाऊ.
दिनेश. तुळशीराम.
हां, तुळशीराम भाऊ. अशा रीतीने आणि इतर बघा, इतरही आपल्या गुरुकुलच्या काय आमचे बालगोपाल बसले बरं का. या ठिकाणी भाले आहेत, बंदुकी आहेत, गदा आहेत, तलवार आहेत आणि एका दानपटाकी आणि पावड्याचा दांडा सुद्धा आहे बरं का. कारण झेंडा म्हणतात ना दांडा आहे की हां, झेंडा आणि दांडा म्हणते ना. आपल्या समोर बघा मग मोठ्या डवलन फडकत आहे, त्या ध्वजाला आपण वंदन करू ऐकल्यासारखे. आणि म्हणून असा या ठिकाणी आपण उपस्थित झालात म्हणून टाळीवर सर्व अभिनंदन, सर्व धन्यवाद. आपला काय हेतू हेतू मुद्दा महत्त्वाचा लक्षात काय आपल्या हे कशासाठी करायचं, हा वेळ कशासाठी खर्च करायचा लक्षात घ्या. एवढं ठिकाणी करायची गरज हा असा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. ते आपलं सर्वांना कशासाठी करायचं आहे बघा, ज्या ठिकाणी जन्माला आपण आलो ना त्या भूमीचा जन्म आपलं काय तर ऋण ऋण कर्ज आपल्यावर असतं, ते उपकार असतं बघा. मग आपण कोणाचं अन्न खातो? भारत मातेचं. कोणाचं मीठ खातो? भारत मातेचं. आहे की कुठं राहतो आपण? भारत देशामध्ये राहतो, हे लक्षात घ्या. आणि म्हणून काय म्हणलं जातं, ज्याची खावी पोळी वाजवावी टाळी. ज्याचं खावं मीठ, लक्षात घ्या की नाही. मग या देशात मीठ खातो तर आपण इमानदारी ठेवू या देशाबद्दल. आपण देशद्रोहीपणा कधी कोणत्या करता कामा नये. जो देश कोणी करत त्याला सर नीट केलं पाहिजे, लक्षात घे. तर खऱ्या अर्थाने आपण भारताचे वीर आहोत, या भारत भूमीचे पुत्र आहोत. अशा रीतीने बघा, जास्त काय आता बाबा तुमचा वेळ घेणार नाही, कारण बाबांना पुढे उशीर झालेले आहेत. म्हणून आज पहिल्या दिवशी आपण फर्स्ट बेस्ट प्रश्न म्हणतो की जसं आमचे गणेश भाऊ यांनी संकल्प काय केला की मी या महिन्यामध्ये काय करणार आहे?
111.
111 बघा जवान त्यासाठी देवदेव धर्मासाठी बघा समर्पण. काय समर्पण करणार म्हणजे वेळ देणार आहे, या देशात लढणारे, धर्मासाठी काम करणारे तयार करणार टाळी त्याचा अभिमान करतो. तसंच आपणही आता अनेकांनी विडा उचलला, कोणता संकल्प केला आहे? माझ्या गावातून माझ्या गावात मी काय करील, धर्मही तयार करील. अशा भक्तांचा, अशा वीरांचा आमच्या गुरुकुलचे विद्यार्थी बघा उपस्थित बघा, ते सुद्धा आता लवकरच हे शिक्षण घेणार बघा, शास्त्रात शिक्षण घेणार आहेत. आणि म्हणून त्याप्रमाणे शास्त्र ज्यांनी व्यास महर्षींनी शास्त्र लिहिले, त्याप्रमाणे आणखी नाथ महाराजांनी, एकनाथ महाराजांनी भागवत लिहिला, त्याप्रमाणे आणखी हां, रामचरित मानस बघा, असे जेवढे ज्यांनी लिहिले त्यांच्या चरणी वंदन करूया.
रामचरित्र.
म्हणून आज बघा आपल्याला संकल्प फार महत्त्वाचा असतो, कारण संकल्प किती महत्त्वाचा बघा. आता आपल्यासमोर काय आहेत? काय लोखंड आहे, लोखंड. ठीक आहे. मग सर्वात कठीण या जगामध्ये काय आहे सांगा बरं? सर्वात कठीण या जगामध्ये काय आहेत? हां, काचा हिरा हो, हिरा हिरा जर ढाकणास पडत जाते तर पाणी होतं ना हो, त्याला कठीण म्हणता येईल. मग सर्वात कठीण काय? संकल्प. संकल्प सर्वात कठीण काय आहे? संकल्प आहे, संकल्प आहे, संकल्प. कारण संकल्प जर केला तर आपण या लोखंडाला वितळू शकतो, आहे की नाही? संकल्प दगडाला काय आपण चुरा करू शकतो का? संकल्प किती बघा कठीण आणि महत्त्वाचा की नाही. म्हणून आज आपण या दशाच्या पूर्वक आलो, आता दशा पूर्वक पालव करो. कोणता संकल्प करूया? कोणता संकल्प करूया आपण या ठिकाणी सर्वांनी? बघा, आज एकच संकल्प महत्त्वाचा करा बरं का. कोणता करायचा? आत्मनिर्भर भारतच्या माध्यमातून स्वदेशीचा वापर, काय विदेशीचा बहिष्कार. आपल्याला कोणत्या वस्तू बहिष्कार करायचा आणि कोणत्या वस्तूचा स्वीकार करायचा? स्वदेशीचा स्वीकार आणि विदेशीचा धिक्कार किंवा काय बहिष्कार. लक्षात घ्या. एवढा जरी संकल्प जर केला निश्चित बघा भारत माते आनंद झाल्याशिवाय राहणार. आणि म्हणून त्यातून बघा, त्यातून काय म्हणणार, समजा आपल्या भारतातल्या लोक वस्तू आपण घेणार, लक्षात घ्या. समजा यांनी वस्तू, यांची वस्तू यांनी घेतली की नाही, मग यांनी पैसे विकत घेऊन वस्तू घेतली, मग पैसे कोणा खिशात जाणार? यांच्या आपल्या भारतीयांच्या. मग मोठे कोण होणार? भारतीय. म्हणून आपल्याला मोठं कोणाला करायचं आहे? आपल्या भावबंधाला करायचं ना हो. आपण लोकांना दुसऱ्याला मोठं करीत बसतो, त्यामुळे त्या कारण बिघडत, लक्षात घ्या. असा त्याचा या स्वदेशीचा महिमा आहे. आपल्याला जास्तीत जास्त बघा काय करायचं, उद्योगधंदे त्यामधून त्या काय काय उभे करायचे, ज्यातून आपल्याच लागणाऱ्या वस्तू आपल्या लोकांना उपयोग येतील, लक्षात घ्या.
मग अशा रीतीने आता संकल्प सर्वांना कोणता करायचा आहे? मग स्वदेशीचा स्वीकार, स्वदेशीचा, विदेशीचा धिक्कार किंवा बहिष्कार, लक्षात घे. एवढा संकल्प आपण भारत मातेच्या चरणी आणि साधू संतांच्या चरणी करूया. जय बाबाजी, जय भारत माता.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. जय.
शिवरायांचे आठवावे रूप.
शिवरायांचे आठवावे रूप.
शिवरायांचा आठवावा प्रताप.
शिवरायांचा आठवावा प्रताप.
शिवरायांचा आठवावा साक्षेप.
शिवरायांचा आठवावा साक्षेप.
भूमंडळी.
भूमंडळी.
शिवरायांचे कैसे बोलणे.
शिवरायांचे कैसे बोलणे.
शिवरायांचे कैसे चालणे.
शिवरायांचे कैसे चालणे.
शिवरायांची सलगी देणे.
शिवरायांची सलगी देणे.
कैसी असे.
कैसी असे.
सकल सुखाचा केला त्याग.
सकल सुखाचा केला त्याग.
म्हणून साधिजे तो योग.
म्हणून साधिजे तो योग.
राजसाधनाची लगबग.
राजसाधनाची लगबग.
कैसी केली.
कैसी केली.
याऊनी करावे विशेष.
याऊनी करावे विशेष.
तरीच म्हणवावे पुरुष.
तरीच म्हणवावे पुरुष.
या उपरी आता विशेष.
या उपरी आता विशेष.
काय लिहावे.
काय लिहावे.
शिवरायांसी आठवावे.
शिवरायांसी आठवावे.
जीवित तृणवत मानावे.
जीवित तृणवत मानावे.
इहलोकी परलोकी उरावे.
इहलोकी परलोकी उरावे.
कीर्ती रूपे.
कीर्ती रूपे.
निश्चयाचा महामेरू.
निश्चयाचा महामेरू.
बहुत जनासी आधारो.
बहुत जनासी आधारो.
अखंड स्थितीचा निर्धारो.
अखंड स्थितीचा निर्धारो.
श्रीमंत योगी.
श्रीमंत योगी.
पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज धर्मवीर छत्रपती संभाजी
की जय. महाराज की जय.
हिंदू धर्म की भारत माता की भारत माता की
जय. जय. जय.
थोडा जरी संकल्प प्रत्येकाने जर पाळला तरी आपला हा भारत देश काय.